कृषी विभागाविरोधात कारवाई करण्याचा इशारा. फळबाग लागवड करूनही शेतकरी अनुदानापासून वंचित. राज्यातील शेतकऱ्यांना पारंपरिक शेतीऐवजी फळबाग लागवडीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं विविध योजना सुरू केल्या. रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड प्रकल्प राबवला जातो. मात्र या योजनेत अनेक शेतकऱ्यांना अपेक्षित लाभ मिळत नसल्याचा प्रकार उघड झाला. भोकरदन तालुक्यातील थिगळखेडा येथील शेतकरी सुदाम गाडेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी 2019 मध्ये आपल्या शेतात डाळिंबाची लागवड केली. त्यांनी नियमानुसार संपूर्ण प्रक्रिया पार पाडली आणि योग्य प्रकारे झाडांचं संगोपन केलं. मात्र 2025 साल उजाडलं तरी त्यांना फळबाग अनुदान मिळालेलं नाही. सतत कृषी विभागाच्या कार्यालयात फेऱ्या मारूनही काही उपयोग झाला नाही. या संदर्भात सुदाम गाडेकर यांनी कृषीमंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांकडे निवेदनं दिली, आंदोलन केली, पण कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे अनुदान त्वरित मिळालं नाही तर मुंबई खंडपीठ, छत्रपती संभाजीनगर इथे याचिका दाखल करून कृषी विभागाविरोधात कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
भाऊ, मला सांगा, तुम्ही कृषी विभागाच्या विरोधात एक मोठी लढाई लढत आहे. काय नाव तुमचं, काय विषय आहे, काय नाव?
माझं नाव सुदाम शामराव गाडेकर, राहणार थिगळखेडा. मी कृषी विभागाच्या भ्रष्टाचारा संदर्भात रणफोन फुकलाय. तर मी 2019मध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत थिगळखेडा शिवारामध्ये गट नंबर 154मध्ये डाळिंब या पिकाची 1 हेक्टरची लागवड केली होती. त्यानंतर कृषी सहाय्यकांनी संबंधित फळबागाची पाहणी केली आणि आमच्याकडनं बिलं जमा करून घेतली आणि त्यांनी काय म्हणले की बा वरून जे बजेट नाही, आज येईल उद्या येईल, असं करून बरेच दिवस आम्हाला त्यांनी खोट्या थापा मारून आमची दिशाभूल केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही पैशाची मागणी पण केली होती की बा जे मस्टर काढते त्यासाठी साहेबाला काही पैसे द्यावे लागते म्हणे. तर मी म्हणलं 1 रुपये देणार नाही. त्यामुळे त्यांनी आमच्या मस्टरच काढू दिली नाही. आणि त्याच्यानंतर आमचे जे मस्टर निघत नसल्यामुळं आणि जे बिलं निघत नसल्यामुळं त्यांनी जे फळबाग लागवडीचे बिलं आहेत तर त्या बिलासंदर्भात आम्ही तालुका कृषी अधिकारी यांच्याकडं निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि विभागीय कृषी सहसंचालक तुकाराम मोठे यांना सुद्धा निवेदन दिले की बा आम्हाला फळबाग लागवडीचे पैसे मिळत नाही. तर त्यानंतर त्यांनी उपविभागीय कृषी अधिकारी प्रशांत पवार यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांना फळबाग लागवडीचे अनुदान का मिळत नाही शेतकऱ्यांना, तर त्यांनी 2-3 वेळेस त्यांना पत्रव्यवहार केला. तर कृषी सहाय्यक सुनील रोकडे यांच्यावर त्यांनी दोषपत्र दाखल केलेलं आहे की कृषी सहाय्यक सुनील रोकडे यांनी प्रशासकीय दुर्लक्ष केलं असून त्यांच्यावर संबंधित आपला छत्रपती संभाजीनगर इथं विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयामध्ये त्यांच्यावर आरोपपत्र दाखल झाल्याने सुनावणी सुरू आहे. तर त्यानंतर काय झालेलं आहे की बुवा जे मंडळ तालुका कृषी अधिकारी यांनी प्रत्यक्ष आमच्या शेतात येऊन 25/5/2024 रोजी फळबागाची पाहणी केली आणि 2019 ते 2023 पर्यंत फळबागा जिवंत होत्या आणि 2024-25 मध्ये भीषण पाणी टंचाईमुळे फळबागा वाळून गेल्या होत्या, तसा त्यांनी पंचनामा केलेला आहे. आणि कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्या निष्काळजीपणामुळे संबंधित शेतकऱ्याला अनुदान मिळाले नाही. त्या आधारे उपविभागीय कृषी अधिकारी यांनी आरोपपत्र दाखल करून त्यांच्यावर कारवाईसाठी प्रस्ताव पाठवला होता. त्यानंतर काय झालंय की बुवा आता हे सगळं प्रकरण चालू आहे विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयामध्ये. तर त्यांनी काय केलेलं आहे की बुवा 8-9 महिने झाले, अजून काही कारवाई केलेली नाही. आणि कृषी सहाय्यक सुनील रोकडेवर.
कोणावर कारवाई केली नाही? काय मागणी तुमची आता?
आमची मागणी एवढीच होती की जे आमच्या फळबाग लागवडीचे अनुदान आहे आणि ज्या हलगर्जीपणा करणारे कृषी सहाय्यक यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना निलंबित करावं. तर ते बिलकुल कारवाई करून नाही राहिले. मी 10/3/2024ला राज्याचे कृषी सचिव रस्तोजी साहेब यांनाही भेटलो, त्या संदर्भात मी त्यांना निवेदन दिलं. तसेच राज्याचे माननीय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना भेटून सुद्धा मी माझ्या व्यथा त्यांच्यासमोर मांडले. तर त्यांनी संबंधित कृषी संचालक तुकाराम मोठे यांना 8 दिवसाच्या आत तात्काळ कारवाई करण्याचा आदेश दिला होता, पण त्यांनी आतापर्यंतही काही कारवाई केली नाही. आणि जे आमचं जे मस्टर होतं त्याच्यामध्ये कृषी सहाय्यक सुनील रोकडे आणि रोजगार सेवक यांनी बोगस कामगार दाखवून राजू ढवळे यांनी बोगस कामगार दाखवून कडे नमुना.
काय नाव आहे रोजगार सेवक?
क्या आप इंटीरियर के बारे में सोच रहे हैं पर डिज़ाइन फाइनल नहीं कर पा रहे? होम इंटीरियर या ऑफिस इंटीरियर, किसी भी डिज़ाइन आइडिया को रियलिटी में कैसे बदले, आज हम ये जानेंगे इंडस्ट्री एक्सपर्ट्स से।
हमारी कंपनी जो है डिज़ाइन ब्यूरो, उसमें interior designing, renovation और architectural design, landscaping and renovation, furnitures, ये सारे जॉब्स हमारे यहाँ होते हैं। और <clears throat> पिछले 20 साल से हम लोग इस फील्ड में हैं और इसमें 2 से 3 कैटेगरी आप इसको डिवाइड कर सकते हैं, <clears throat> जिसमें कि हम रेसिडेंशियल बोलते हैं, कमर्शियल बोलते हैं और रिनोवेशंस बोल सकते हैं। बेसिकली क्लाइंट्स की नीड्स को अंडरस्टैंड करना, सो नीड बेस्ड एनालिसिस हमारे यहाँ होता है। सो क्लाइंट्स के लिए हम लोग परफेक्ट इसलिए हो जाते हैं या हम उनके लिए दोबारा या किसी क्लाइंट्स के लिए हम चौथी बार काम कर रहे हैं because of their confidence with us, कि वो हमारे ऊपर रिलाई करते हैं।
हम लोग अमित को पहले से ही जानते थे, तो उनको हमने बुला के उनको जो स्ट्रक्चरल यहाँ पे ब्रिक्स वर्क चल रहा था तभी से उनको कांटेक्ट किया, उन्हीं को जगह दिखाई, उनको स्पेस डिजाइन करने के हिसाब से कांटेक्ट किया। उन्होंने डिजाइन बना के दिया, काफ़ी अच्छा। जो भी मीन्स उसमें जो भी चेंजेस थे उनको वर्कआउट किया हमने। जो जब जब जो जो मटेरियल लेना था वो साथ में हमारे आए, सिलेक्शन के लिए आए वो। जो भी सारा सिलेक्शन उन्होंने काफ़ी अच्छे से करवाया। जो भी उसके बाद में जो एक्सपेक्ट था उससे ज़्यादा बेटर ऑफिस उन्होंने बनवाया।
कि बजट अगर आपका लिमिटेड है तो लिमिटेड बजट में भी आप एक अच्छा इंटीरियर कर सकते हैं, ये हमारा विश्वास है और हमारे क्लाइंट्स के लिए हम वही दे रहे हैं और उसी से हमारा क्लाइंटल बड़ा है। और हर क्लाइंट की एक अलग स्टोरी होती है, उनका एक अलग रिक्वायरमेंट्स होता है। कई बार ये सारा मिस आउट हो जाता है, हम अपने डिज़ाइन उन पे लादते हैं, वो नहीं होना चाहिए। उनको क्या चाहिए वो हम डिलीवर कर सकते हैं, बस वो उनके बारे में हमको समझना पड़ेगा। तो हमारे इसमें हम एक ही बोलते हैं कि ड्रीम कम्स ट्रू। आप ड्रीम देख रहे हो, हम उनको फुलफिल करेंगे, वो हमारी रिस्पॉन्सिबिलिटी है।